हे काय म्हणतात म्हणजे इतिहास नाही ना. 6 जून हा आमच्या पहिला स्वातंत्र्य दिवस आहे. इथल्या जुलमाविरुद्ध, मराठी माणसा, मराठी मुलकावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध पहिल्यांदा उभे राहिले ते महाराज. आणि त्या महाराजांनी इथल्या कर्मकांडाविरुद्ध आवाज उठवत कर्मकांडाने राज्याभिषेकाला विरोध केल्यानंतर देखील राज्याभिषेक करून घेतला आणि सिंहासनावर आरूढ झाले, सिंहासनाधीश झाले. त्यामुळे कोण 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 भिडे, काय त्यांचा संबंध, काय त्यांना इतिहासाची माहिती आहे? स्वतःचा वाढदिवस साजरा करतात ना इंग्रजी तारखेप्रमाणे. निव्वळ त्यांच्या मनात जो कर्मकांड भरलाय ही त्यांचीच पिल्लावळ आहे. ज्यांनी महाराजांच्या सिंहासन म्हणजे ते राज्याभिषेकाला विरोध केला त्याची ही पिल्लावळ आहे, बाकी काही नाही. आणि म्हणून याच्यात गोंधळ घालण्याचं काम करत असतात.
सर, अरबी समुद्रात अजून देखील स्मारक झालेलं नाही.
अहो ते होणार पण नाही.
कलंकित आहे आपल्या महाराष्ट्रात.
त्यांना करायचंच नसतं, त्यांना फक्त मतं घ्यायची असतात. आता लाडक्या बहिणीचं कसं करतायत, नाही नाही चुका झाल्या हो आमच्या, नाही नाही त्याच्यात ना लुटालूट झाली, त्याच्यात सरकारी कर्मचारी गेले, हे गेले, ते गेले. आता तुम्हाला कळतंय का? आता तुम्हाला कळतंय? आज मी मंत्रालयात गेलो होतो, मंत्रालयातला प्रत्येक अधिकारी सांगतो तिजोरी खडखडाट आहे, विकासासाठी 5 रुपये देखील महाराष्ट्राच्या हातात नाही, हे आज सरकारी अधिकारी सांगत. मग एखादी योजना आणताना महाराष्ट्राची तिजोरी रिकामी करणारी योजना आणता आहात तर तुम्हाला कळलं नाही? योजना नाही, तुम्ही मतांसाठी महाराष्ट्राच्या तिजोरीवरती डाका टाकला, दरोडा. योजना चांगली आहे, पण ज्या उद्देशाने तुम्ही आणली तो उद्देश वाईट होता. आता तुम्हाला तो उद्देश पूर्ण झाला आहे, त्यामुळे आता तुम्हाला तिथे खाचखळगे दिसत आहेत. आता हे कट करू का ते कट करू का हे कापू का ते कापू, म्हणजे 70-80% महिलांना, आमच्या भगिनींना आता याच्यातनं बाहेर काढलं जाणार. हे महाराजांनी हे फसवा फसवीचे धंदे महाराष्ट्राला शिकवले नव्हते, यांच्याकडनं शिकावे लागत आहेत.
सर, तुम्ही म्हणता म्हणता असंही म्हटलेलं आहात की राज्यावरती, रयतेवरती जेव्हा संकट आलं त्यावेळेस शिवाजी महाराजांनी सगळं जे हे आहे धन ते मात्र आता महाराष्ट्रात.
हो, महाराजांचं उदाहरण आहे. जेव्हा जेव्हा रयतेच्या राज्यावरती 1669 साली दुष्काळ पडला, तेव्हाच इतिहास, तेव्हाचे बखरी सांगतात की महाराजांनी तिजोरी मोकळी करून शेतकऱ्यांना, इथल्या रयतेला तिजोरीतला सगळा पैसा दिला. रयत जगली.